गुळाचा चहा पिण्याचे आश्चर्यकारक फायदे आहेत, पण आपण गुळाचा चहा पित नाही, नुसता साखरेचा चहा पितो. पण पूर्वीचे लोक गुळाचा चहा बनवत होते आणि गुळाचाच गोड म्हणून वापर करत होते. तर अशाच गुळाच्या चहा पिण्याचे काय फायदे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका.
कोण म्हणतं चहाने ॲसिडिटी होते? गुळाचा चहा पिण्याचे पाच फायदे, आजार दूर, वजनही वाढणार नाही. पहिला फायदा आहे रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. दुसरा फायदा आहे पोटातील विषारी घटक बाहेर, शरीर होईल डिटॉक्स. रोज सकाळी
गुळाचा चहा पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते, पचनक्रिया चांगली राहते, रक्ताची कमतरता दूर होते, सांधेदुखीच्या वेदना कमी होतात. सकाळी उठल्यानंतर अनेकांना चहा प्यावासा वाटतो. चहाशिवाय दिवस सुरूच होत नाही असे अनेक जण असतात. चहाला गोडवा येण्यासाठी साखरेचा वापर केला जातो, पण हेल्दी शरीरासाठी तुम्ही चहात साखरेऐवजी गुळाचा समावेश करू शकता, कारण रिफाईन साखरेच्या तुलनेत गूळ अधिक फायदेशीर ठरतो. साखर खाल्ल्यामुळे अनेक आजार होण्याचा धोका संभवतो. आपण दुधाच्या चहात जर गूळ घातला तर एक हेल्दी ऑप्शन असू शकतो. तुम्ही चहा पावडर, लवंग, दालचिनी, तुळस, आलं पाण्यात गूळ मिसळून चहा बनवू शकता. या चहात आयर्न, फॉस्फरस, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे इम्युनिटी बूस्ट होऊन पचनक्रियाही आपली चांगली राहते. गुळाचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. वेलकर्व डॉट इनच्या रिपोर्टनुसार वातावरणात बदल झाल्यामुळे लोक आजारी पडतात. गुळाचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. त्यात तुम्ही गुळासह आलं घालू शकता. त्यात आयर्न, झिंक, सिलेनियम मिनरल्स असतात, ज्यामुळे शरीराला अधिकाधिक फायदे मिळतात. वजन कमी होण्यास मदत मिळते. जर तुमचं वजन वाढलं असेल तर तुम्ही गुळाच्या चहाचा आहारात समावेश करू शकता. गुळात न्यूट्रिएंट्स असतात, त्यामुळे एक्स्ट्रा कॅलरीज नैसर्गिकरित्या कमी करण्यास मदत होते. याशिवाय चहा मेटाबॉलिझम बूस्ट करते, अतिरिक्त वजन कमी करण्यासही मदत होते. पचनक्रिया चांगली राहते. जर तुमची पचनक्रिया खराब असेल तर तुम्ही गुळाच्या चहाचा आहारात समावेश करू शकता. गुळाचा चहा पिल्याने गॅसेसची समस्या कमी होते, त्यामुळे बाउल मुवमेंट चांगली राहते. गुळाचा चहा पिल्याने डायजेस्टिव्ह एन्झाईम्स ॲक्टिव्ह होतात, सर्दी खोकल्याच्या त्रासावरही आराम मिळतो.
सांधेदुखीच्या वेदना कमी होतात. गुळाच्या चहात विटामिन्स आणि इतर पोषक तत्व असतात, ज्यामुळे सांधेदुखी आणि हाडाशी संबंधित समस्या टाळता येतात. गुळाच्या चहाच्या सेवनाने हाडाच्या इतर समस्यासुद्धा दूर होतात. नेहमीचा चहा आरोग्यासाठी काही धोके निर्माण करणारा असला तरी आता चहा प्यायल्याने आरोग्याचा फायदा व्हावा म्हणून आरोग्यदायी चहाचे अनेक पर्यायही निघाले आहेत. या अनेक प्रकारातला चविष्ट आणि आरोग्यास फायदेशीर प्रकार म्हणजे गुळाचा चहा. भूक लागलेली असेल, थकवा आलेला असेल, काम करून कंटाळा आलेला असेल किंवा नवीन कामाला सुरुवात करायची असेल, टेन्शन घालवायचं असेल, नाहीतर एखादा आनंदाचा क्षण झटपट साजरा करायचा असेल तर एक कप चहाने काम होते. इतका चहा आपल्या सवयीचा आणि आवडीचा झाला आहे. चहा हे लोकप्रिय पेय असले तरी त्यामुळे आरोग्यविषयक समस्याही उद्भवू शकतात.
गुळाच्या चहाचे फायदे. गुळात फॉस्फरस, पोटॅशियम, जस्त, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम ही महत्त्वाची खनिजे, अ आणि ब ही जीवनसत्वे असतात. गुळाचा चहा प्यायल्याने गुळातील या आरोग्यदायी घटकाचा लाग लाभ आपल्या शरीरास होतो.
गुळाचा चहा पिल्याने पचन व्यवस्थित होते. गॅस, ॲसिडिटी हे त्रास दूर होतात. गुळात कृत्रिम गोडव्याचे प्रमाण कमी असते.
तीन नंबरचा फायदा आहे, गुळाचा चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. गुळाची प्रकृती ही उष्ण असते, त्यामुळे थंड वातावरणाने होणाऱ्या आजाराचा धोका कमी होतो. सर्दीमुळे घशात होणारा संसर्ग गुळाचा चहा पिल्याने दूर होतो. थंडीत शरीरात ऊब निर्माण करण्याचे काम गुळाचा चहा करतो. सर्दी आणि खोकला यावर घरगुती उपाय म्हणून गुळाच्या चहाला महत्त्व आहे. तसेच गुळात महत्त्वाची खनिजे असतात, जी हाडे आणि सांधे मजबूत करण्याचे काम करतात.
चार नंबरचा फायदा आहे, गुळाचा चहा पिल्याने शरीराला ऊर्जा मिळते, तणाव आणि थकवा दूर होतो. शरीर डिटॉक्स करण्याचे गुणधर्म गुळाच्या चहात असतात. गुळाचा चहा पिण्याचा पाच नंबरचा फायदा आहे, गुळात लोहाचे प्रमाण भरपूर असल्याने गुळाचा चहा प्यायल्याने शरीरास लोह मिळते आणि रक्ताची कमतरता कमी होण्यास मदत मिळते. त्यानंतरचा फायदा आहे, गुळाचा चहा पिल्याने रक्तदाब नियंत्रित राहते. शिवाय हा चहा मासिक पाळी सुरू असताना पिल्यास मासिक पाळीत पोटात, कमरेत, ओटीपोटात होणाऱ्या वेदना कमी होतात. सात नंबरचा फायदा आहे,
गूळ जेव्हा कमी प्रमाणात सेवन केला जातो तेव्हा तो वजन नियंत्रित ठेवण्यास आणि कमी करण्यास मदत करतो. गुळाच्या चहामुळे चयापचय क्रिया सुधारते, त्यामुळे अन्नाचे पचन नीट होते. म्हणून गूळ वजन कमी करण्याचा, विशेषतः पोटाच्या आजूबाजूची चर चरबी कमी करण्यास मदत होते. गुळाचा चहा पिल्याने सारखा चहा पिण्याचा मोह कमी होतो. साहजिकच गुळाचा चहा पिल्यानेही वजन कमी होण्यास मदत होते.
थंडी आणि तापापासून संरक्षण. हिवाळा सुरू झाला की जीवजंतूंच्या पोषणासाठी चांगले वातावरण निर्माण होते, ज्याचा परिणाम तुम्हाला सर्दी, खोकला अथवा तापाचे इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. मात्र गूळ हा यावर एक घरगुती उपाय आहे, कारण गुळात उष्णता आणि इतर पोषक घटक सर्दी, खोकला दूर करण्यास मदत करतात. यासाठीच या काळात गुळाचा चहा घेतला जातो. तसेच अनेक घरगुती उपायामध्ये गुळाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. गुळामुळे तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने या आजारपणाला तोंड देणे सोपे जाते. वजन नियंत्रित ठेवते. आजकाल वाढते वजन ही खूप मोठी समस्या झालेली आहे. चुकीची जीवनशैली आणि अयोग्य आहार याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि आपले वजन अनियंत्रित होते. लठ्ठपणा कमी करण्यासाठी तुम्हाला गोड पदार्थ आणि साखरेचे पदार्थ आहारातून कमी करावे लागतात. मात्र गूळ साखरेच्या मानाने शरीरासाठी उत्तम असल्यामुळे जर तुम्ही चहाचा चहा अथवा इतर गोड पदार्थामध्ये गुळाचा वापर करू शकता. वजन कमी करण्यासाठी तुम्ही आहारात गुळाचा चहा नक्कीच समाविष्ट करू शकता, ज्यामुळे तुम्हाला गोडही खाता येईल आणि वजनही कमी होईल. पचनशक्ती सुधारते. आहारात झालेले बदल आपल्या शरीरावर कळत नकळत परिणाम करत असतात. जर तुमची पचनशक्ती कमजोर असेल तर त्यामुळे तुमच्या सतत पोटात दुखत असते अथवा पोट साफ होत नाही, ज्यामुळे बद्धकोष्ठता आणि पोटाचे इतर आजार वाढू लागतात. मात्र जर तुम्ही नियमित गुळाचा वापर आहारात केला तर तुमची पचनशक्ती मद मजबूत होण्यास मदत होते. यासाठी गुळाचा चहा घेणं फायद्याचे ठरेल. गुळाचा चहा रक्त शुद्ध करते. गुळामध्ये असलेल्या पोषक घटकामुळे शरीरातील रक्त शुद्ध होण्यास मदत होते. रक्त अशुद्ध असेल तर अनेक आजारपणे मागे लागू शकतात. यासाठी नैसर्गिक पद्धतीने रक्त शुद्ध ठेवायचा हा एक उत्तम पर्याय आहे. याचा तुमच्या आरोग्याप्रमाणेच त्वचा आणि केसावरही चांगला परिणाम होतो. यासाठीच नियमित गूळ खाण्याचा अथवा गुळाचा चहा पिण्याचा सल्ला दिला जातो. गूळ हिवाळ्यात शरीराला उष्णता देते. हिवाळा आला की थंडीमुळे शरीरातील तापमान थंड पडू लागते, ज्यामुळे थंडी वाजते आणि सर्दी, खोकला, ताप असे आजार होतात. निरोगी राहण्यासाठी या काळात शरीराला पुरेशी ऊर्जा आणि तापमान मिळायला हवे. गुळामध्ये भरपूर प्रमाणात विटामिन्स आणि मिनरल्स असतात. शिवाय गूळ उष्ण गुणधर्माचा आहे, त्यामुळे गूळ खाणे हिवाळ्यात शरीरासाठी नक्कीच चांगले आहे. यासाठीच हिवाळ्यात गुळापासून बनवलेले विविध पदार्थ तसेच गुळाचा चहा आवर्जून सेवन केला जातो, ज्यामुळे शरीर उष्ण राहते आणि थंडीपासून आपला बचाव होतो.
भरपूर अँटीऑक्सिडंट. तुमच्या नेहमीच्या चहामध्ये जेव्हा तुम्ही गूळ मिसळवता तेव्हा त्या चहाचे पोषणमूल्य दुपटीने वाढते, कारण गुळात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहेत जे गुळाच्या चहातून तुमच्या शरीरात जातात. शरीरातून टॉक्सिन बाहेर टाकण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. अँटीऑक्सिडंट तुमच्या आरोग्याप्रमाणेच त्वचा आणि केसासाठी सुद्धा फायदेशीर आहेत. त्यामुळे आपल्या शरीराचे फ्री रेडिकल्सपासून संरक्षण होते. यासाठीच नेहमी गुळाचा चहा प्यायला हवा. ॲनिमिया अथवा अशक्तपणा असलेल्या लोकांना शरीरात लोह वाढवण्याची गरज असते, कारण हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे अशक्तपणा वाढतो. लोह हा हिमोग्लोबिनचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामुळे रक्तपेशींना शरीरातील विविध भागामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा पुरवठा करता येते. गुळामुळे शरीराला पुरेसे लोह मिळते. यासाठी जर तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल अथवा सतत थकल्यासारखे वाटत असेल तर नियमित गुळाचा चहा घ्या. यासोबतच हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी घरगुती उपायसुद्धा करा.